नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. सत्तावीस पाच दोन हजार चोवीस वार सोमवार, सत्तावीस मे सोमवार, सगळ्या हिंदुस्थानचा आवडता पैलवान, संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे तर हिंदुस्थानातील कुस्ती शौकीनांनी ज्याच्यावरती प्रेम केलं असा पैलवान, अस्सल पैलवान अस्लम काजी, एक्कावन्न गदेचा मालक अस्लम काजी यांचा वाढदिवस सत्तावीस मेला. प्रथम कुस्ती सम्राट अस्लम काजी यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या अगोदर पैलवान कुस्ती सम्राट अस्लम काजी यांनी आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, अन्नदान असेल यांसारख्या अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. पण प्रथमच सत्तावीस मे दोन हजार चोवीसला कुर्डवाडीला एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान घेतलेलं आहे. बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र, एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी, अनेक पदकाचा मानकरी महेंद्र गायकवाड, पंढरपूर जवळचा पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला. पण टक्कर आहे प्रकाश बनकर बरोबर, तोही उपमहाराष्ट्र केसरी आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे. एक तुल्यबळ लढत बघायला मिळणाऱ्या कुर्डवाडीच्या कुस्ती मैदानात दोन उपमहाराष्ट्र केसरी आमने सामने येणार आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान जमीर मुलानी, कुर्डवाडीला सरावाला आहे, अस्सल पैलवान अस्लम काजीचा पठ्ठा आहे, विरुद्ध श्रीमंत भोसले पैलवान इचलकरंजीचा आहे. यावर्षी धाराशिवच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. अमृत मामांकडे तो सरावाला आहे, अमृत भोसले यांच्याकडे इचलकरंजीला. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत. आपण बघूया कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत त्या. बॉक्समध्ये फोटो कुस्त्या घेतलेल्या आहेत. पैलवान मोईन पटेल कुर्डवाडी, अस्लम काजीचा भाचा विरुद्ध पैलवान गणेश चव्हाण पंढरपूर, पैलवान निकेतन पाटील कुर्डवाडी, पैलवान पृथ्वीराज खडके कुर्डू, पैलवान ओमकार हुलगे कुर्डवाडी, पैलवान भैया धुमाळ कंदर, पैलवान प्रमोद सूळ कुर्डवाडी, पैलवान सुनील जाधव परांडा, पैलवान रवी खैरे कुर्डवाडी विरुद्ध पैलवान सचिन मुळे मोहोळ अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर सत्कार मूर्ती, उत्साह मूर्ती, उत्सव मूर्ती, सगळ्यांचा आवडता पैलवान, सांगली जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली असा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. त्याचबरोबर बीड जिल्ह्याला मानाची गदा मिळवून देणारा महाराष्ट्र केसरी दोन हजार पाच इंदापूरच्या अधिवेशनमध्ये ज्यांना खरोखर कीर्तिमानी केली असा सईद चौस. त्यानंतर गंगा तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान हिंद केसरी संतोष आबा वेताळ या मान्यवरांचा सन्मान होणार आहे. त्याचबरोबर या हिंदुस्थानचा एक आयडॉल महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस फुलगाव हवेली तालुका पुणे जिल्हा, सगळ्यांचाच आवडता पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख ही उपस्थित राहणार आहे. त्याचाही सन्मान ठेवलेला आहे. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या सत्तावीस मे दोन हजार चोवीस ला दुपारी ठीक तीन वाजता कुस्ती सम्राट पैलवान अस्लम काजी त्यांचा मित्र परिवार जाहीर करतोय. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. धन्यवाद.